नगरपालिका निवडणुकांचा धुरळा राज्यभर उडत असताना अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी येथील नगराध्यक्षपदाची निवडणूक अत्यंत लक्षवेधी ठरली आहे. अर्ज माघारीनंतर येथील लढतीचे चित्र स्पष्ट होत असले तरीही भाजपचे उमेदवार अभय आव्हाड यांच्या उमेदवारीवर अद्यापही टांगती तलवार कायम आहे. आव्हाड यांच्या उमेदवारीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे बंडू बोरुडे यांनी घेतलेल्या आक्षेपामुळे यावरचा अंतिम निर्णय 25 नोव्हेंबरपर्यंत नगर जिल्हा न्यायालयात होणार आहे. या निर्णयावरच पाथर्डीतील नगराध्यक्षपदाची खरी लढत कोणाकोणामध्ये होईल हे स्पष्ट होणार आहे. सध्या पाथर्डी नगराध्यक्षपदासाठी 5 उमेदवार रिंगणात आहेत, तर 20 नगरसेवक जागांसाठी 63 उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत. सर्वच पक्षांचे उमेदवार तुल्यबळ असल्याने पाथर्डीकरांसाठी ही निवडणूक अत्यंत चुरशीची ठरणार आहे. यावेळी पाथर्डी पाणी पुरवठा योजना आणि अंतर्गत विकास कामांच्या जोरावर जनता पुन्हा संधी देईल असा विश्वास अभय आव्हाड यांनी व्यक्त केलाय. रस्ते, पाणी, गटार आणि रोजगाराच्या संधी लक्ष केंद्रित करण्याचा त्यांचा मानस असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
आज रोजी 5 नगराध्यक्षपदाचे अर्ज राहिलेले आहेत, परंतु पुन्हा 25 तारीख ही विड्रॉल करायची निवडणूक आयोगाने तारीख वाढवलेली आहे. तर निश्चितच अजून काही विड्रॉल होऊ शकतील. भविष्यात सर्वच उमेदवार असतो तो तुल्यबळच असतो. मी कुणाला कमी लेखायचा प्रयत्न करीत नाही, करणार नाही. आणि निश्चितच सगळेच उमेदवार ते तेच पद्धतीने सक्षम असतात निवडणुकीचं, परंतु आम्ही आमच्या पद्धतीने निश्चित विजय होऊ. मागील कार्य असन, लोक अजून मला विसरलेले नाही. मागचं कार्य, नगरपालिकेत नगराध्यक्ष असताना केलेले कार्य हे अजून जनता विसरलेली नाही. निश्चित त्या त्या जीवावर व लोकप्रिय आमदार मोनिकाताई राजळे असतील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील असतील, यांनी केलेले भरीव विकास निधी करोडो रुपये पाथर्डी शहर आणि तालुक्यासाठी आणलेले आहेत, त्याचा निश्चितच मला फायदा होईल. आणि आमचा रोज सकाळी 7 ते रात्री 10पर्यंत प्रचाराचं रुटीन असतं. निश्चित आम्ही जनतेच्या आशीर्वादाने पाथर्डी शहरात विजयी होऊ हे निश्चित सांगतो. पाथर्डीत गटार योजना असन, नगरपालिकेची पाणी पुरवठा योजना असून ते कामं झालेले आहेत. त्याच्यानंतर जे जे काही कामं करायचे ते निश्चित चांगल्या पद्धतीने अजून आम्ही काम करू. भरीव असून जुनं ST stand असन, गाळे असतील, जे टपरीधारकांचे प्रश्न असतील, हे सर्व सोडवण्याचा निश्चित प्रयत्न केला जाईल. आणि एक पाथर्डीला जे सर्व्हिस रोड असतील, असं ज्या ठिकाणी करता येतील ते निश्चितच सर्व्हिस रोड करू. आणि जे हब करण्याचा, पाथर्डी शहर चांगलं सुंदर करण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू. असं युतीत आता हा प्रश्न सृष्टींचा असतो, वरील आमदार खासदार त्यांचा निर्णय होतो, परंतु आपलं कार्य त्या पद्धतीने मी जात आहे. पाथर्डीची जनता निश्चित माझ्यावर विश्वास टाकली ही अपेक्षा आहे. मी नगराध्यक्ष असताना लेखापालातून काही त्रुटी निघलेल्या आहेत, काही तफावत होती आमच्या म्हणजे आदरणीय CO साहेब त्या काळात त्यांच्याकडून वाहन खर्चात थोडंफार तफावत झाली, परंतु तो सुद्धा त्यांनी लेखापरीक्षण अहवालाने तो परिच्छेद वगळलेला आहे आणि साहेबांनी सुद्धा ती रक्कम भरलेली आहे आणि त्यांचं मला नोटीससुद्धा नाही आलेली किंवा तफावत आहे. माझ्याकडे फक्त 9,000 दाखवलेले आहे. मी कसलाच असा नव्हता, परंतु तो परिच्छेदच वगळलेला आहे. त्यामुळं हे इलेक्शनमध्ये काहीच विरोधक खोटा प्रचार, खोटा आरोप करू राहिले, तसं त्यात काही तथ्य नाही. निश्चितच उमेदवारी कायम राहणार आहे आणि मला निश्चित जनता साथ देईल अशी अपेक्षा आहे. सोमवारी 12 वाजेपर्यंत हा निर्णय आपल्याला कळेल.